मला हे समजत नाही की गुन्हा केल्यानंतर जातीचा पडदा का वापरायचा. मी महाराष्ट्राला सांगू इच्छितो की मी सुद्धा वंजारीच आहे आणि जातीवंत वंजारी आहे, ज्याचं अख्खं खानदान हमाली व्यवसायात गेलं. मुंबईतला हमाली व्यवसायावरचा तो वंजारी समाजाचा पगडा आहे. आजही सर्वात जास्त हमाले वंजारी समाजाचे आहेत. त्या वंजारी समाजाचं प्रतिनिधित्व करणारा मी आहे. आम्ही कधी पण असा हे बाळगत नाही पडदा. हा, आम्ही वंजारी समाजाचे आहोत, वंजारी समाजाचे आहोत, आहे ना, पण गुन्हेगार गुन्हेगार आहे. तुम्ही वंजारी समाजाचं आहात. तुम्ही आणि वाल्मिक कराडनी केलेल्या एकण कृतीमुळे खरं तर वंजारी समाजच बदनाम झाला. आज लोकांना, मला एक काल दराडे नावाचा माणूस भेटलेला, नगर जिल्ह्यातल्या नगर जिल्ह्यातला आहे. तो म्हणाला मी दिलीप दराडे, पण म्हणाले साहेब तुम्हाला सांगतो आजकाल बाहेर सांगायला भीती वाटते. हे कोणामुळे झालं सगळं? तुम्हाला लाजही वाटत नाही? ज्या पद्धतीने संतोष देशमुखची हत्या झाली ही महा या देशातली सर्वात क्रूर हत्या आहे राजकीय. तर मी नावं घेतो, संगीत दिगोळे, काकासाहेब गर्जे, महादेव मुंडे, बापू आंधळे, बंडी बंडू मुंडे यांची हत्या झाली. महादेव गीते, सहदेव सातभाई, राजाभाऊ नेहरकर यांच्यावर जीवघेणा हल्ला झाला. यांना खोट्या केसेसमध्ये फटव फसवण्यात आलं. शिवराज बांगर, बबन गीते, रामकृष्ण बांगर, करुणा प्रकाश मुंडे, राजाभाऊ फड हे सगळे जिवंत माणसं आहेत आणि ह्यांना या walmik karad आणि dhananjay munde गँगनी छळ छळ छळलंय. हे वंजारी नाहीत का? मग वंजाऱ्यांना मारायला वंजारीच आरोपी आहेत ना. तुम्ही तुमच्या पैशाच्या जोरावरती गँग तयार केली, रात्रीची व्यसनं लावली लोकांना, पैसे द्यायचे, रात्रभर त्यांना बिची ठेवायचं, दुसऱ्या दिवशी गुन्ह्यासाठी वापरायचं, जामिनावर सोडवायचं आणि मग गुलाम करून मागे फिरवायचं. ही जुनी प्रथा आहे प्रस्थापित राजकारण्यांची. हे प्रस्थापित राजकारणी गावा गावामध्ये गुंडगिरी करण्यासाठी गुंड पाळतात. हे कोण आहेत हे गुंड? पण दुर्दैवाने हे सगळे वंजारी समाजाचे आहेत. म्हणजे वंजारी समाजाच्या तरुणांना गैरमार्गावर नेण्याचं काम परळी आणि बीडमध्ये कोणी केलं? walmik karad आणि धनंजय मुंडेने केलं. आणि मग तरी तुम्ही जातीचा पडदा ठेवता समोर. काय जातीतले लोक मूर्ख आहेत का? शंकर बांगर, रामकृष्ण बांगर यांच्या पत्नीवरती गुन्हा घातला. त्या रामकृष्ण बांगर यांची पत्नी सत्तर वर्षाची आहे. त्या सत्तर वर्षाच्या म्हातारीने म्हणे एका पोराला पायावरती गोळी मारली. अरे सत्तर वर्षाच्या म्हातारीला तो रिव्हॉल्वर असं होतं, खटकन खटका उडतो, जमेल तरी का पायावर निशाणी धरून गोळी मारायला? आणि पोलिसांनी छळ छळ छळलं तिला. ती सहा महिने आठ महिने बिचारी दारोदार फिरत होती. आता हे प्रकरण झाल्यानंतर पोलिसांनी लिहून दिलं की हा गुन्हा खोटा आहे. पोलिसांनी लिहून दिलं हा गुन्हा खोटा आहे. आता काय करायचं?
कारण का पोलीस फक्त धनंजय मुंडे आणि walmik karad चं ऐकतात, दुसरं कोणाचं ऐकतच नाही. अजूनही तिथले इन्स्पेक्टर्स बदलले जात नाहीत. खेडकर नावाचा इन्स्पेक्टर आहे, माझ्या केसमध्ये घोटाळा केलाय त्यांनी. माझी एक चुकीची पोस्ट राष्ट्रवादीच्या एका कार्यकर्त्यांनी टाकली, त्याची मी स्वतः कंप्लेंट करायला गेलो. या हुशार माणसाने मला पाठवून दिलं आणि त्या कंप्लेंटमध्ये खोडाखोड करून दुसऱ्याच्या नावावर घेतली. असे तर इन्स्पेक्टर आहेत. मी नाव घेतो ना, खेडकर नावाचा इन्स्पेक्टर आहे. मी स्वतः पोलीस स्टेशनला गेलो होतो. तेव्हा शासकीय यंत्रणा पोखरलेली आहे आणि ती पोखरली फक्त धनंजय मुंडेनी आहे. धनंजय मुंडे हेच आका आहेत. त्या आकांचे आका इथे बसले ती गोष्ट वेगळी, पण खरा आका तोच आहे. राख, हायवा, रेती, मटके, जुगार एवढे कसे काय सुरू झाले अचानक? पंधरा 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 वर्ष एक एक पोलीस त्याच जिल्ह्यात त्याच जिल्ह्यात त्याच जिल्ह्यात कसा राहू शकतो? सर्व शासकीय नियम धाब्यावर बसरून तिथे स्वतंत्र राष्ट्र स्थापन झालं बीडमध्ये. माझं निवडणूक आयोगाला आव्हान आहे की निवडणूक आयोगाच्या आयोगाच्या म्हणजे निवडणुका चालू असताना उमेदवाराला धक्काबक्की करून बाहेर काढण्यात आलं. काय केलं निवडणूक आयोगाने? काही केलं नाही.